बुलेटिनच्या सुरुवातीलाच मोठी बातमी समोर येते तुळजापुरातून. तुळजापुरातील तब्बल शंभर संशयित लोक फरार आहेत का असा आता सवाल उपस्थित होतोय, अशी सूत्रांकडून माहिती मिळते. तुळजापुरात पंधरा ते वीस ड्रग्ज पेडलवर आहेत. काही ठराविक हॉटेल्समध्ये ड्रग्जची विक्री होतीये. ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपींच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. ड्रग्ज प्रकरणातील पस्तीस आरोपींपैकी चौदा आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर अजूनही एकवीस आरोपी फरार आहेत. तर शंभर संशयित आरोपी फरार आहेत का असा सवाल आता उपस्थित होतोय. ड्रग्ज प्रकरणात पस्तीस आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तरीही ड्रग्ज प्रकरणातील पस्तीस आरोपींपैकी चौदा आरोपींनाच अटक करण्यात आली आहे, तर एकवीस फरार आहेत. तर याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी सुरवसे. तर बालाजी, काय सांगाल, आता तुळजापुरातून अशी बातमी समोर येते, दहा शंभर संशयित आरोपी फरार आहेत का अशी माहिती मिळतेय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर तुळजापूरचं ड्रग्ज प्रकरण हे सध्या महाराष्ट्रात संपूर्णपणे गाजताना पाहायला मिळतंय आणि या प्रकरणामध्ये आता नवनवीन माहिती जी आहे ती समोर येत आहे. जर आपण पाहिलं तर या ड्रग्ज प्रकरणात नाव न येण्याच्या भीतीने तुळजापुरातून जवळपास शंभर लोक गायब झाल्याची जी माहिती आहे ती आपल्याला सूत्रांनी दिलेली आहे. आणि जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर पंधरा ते वीस पेडलर्सच्या माध्यमातून जे आहे ती ड्रग्जची तस्करी होत असल्याची माहिती आहे.
जी
तुळजापूरचं ड्रग्ज प्रकरण हे संपूर्ण राज्यामध्ये गाजत असतानाच आता शंभर जे लोक आहेत ते गायब झाल्याची माहिती आल्याने एकच आता खळबळ उडालेली पाहायला मिळते.
जी जी धन्यवाद बालाजी दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतोय तुळजापुरातील दहा संशयित फरार आहेत आणि तुळजापुरातील पंधरा ते वीस ड्रग्ज पेडलर आहेत अशी सुद्धा माहिती समोर येते. तर ड्रग्ज प्रकरणातील पस्तीस पैकी चौदाच आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणी आता नेमकी काय कारवाई केली जाते, पोलीस काय ऍक्शन घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास वेगवान बातम्यांचा आढावा घेऊया टॉप फिफ्टी मधून. महारेरानं बिल्डरांना सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि क्यू आर कोड संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक करण्यात आलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डरांच्या विरोधात पन्नास हजारांपर्यंत दंड सुद्धा ठोठावला जाणार आहे. भिवंडीतील धोकादायक इमारत दुर्घटनांच्या घटना पाहता आतापर्यंत नव्वदहून अधिक जणांचा मृत्यू झालाय. पालिका क्षेत्रातील एक हजार चारशे चव्वेचाळीस इमारती धोकादायक आहेत. त्या पार्श्वभूमीवर शहरातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारतींवर पालिका प्रशासनाने कठोर कारवाई करावी आणि जीवितहानी टाळावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
जूनच्या पहिल्या आठवड्यात इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं येणार आहेत. तर राज्य मंडळाच्या सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज अंतिम टप्प्यात आलंय. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू होणार आहे. पालकांच्या खांद्यावर शाळांच्या शुल्कवाढीचं ओझं दरवर्षी वाढतंय. मागील तीन वर्षात देखभाल देशभरातील खाजगी शाळांच्या शुल्कामध्ये पन्नास ते ऐंशी टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. ही माहिती एका सर्वेक्षणात उघडकीस आली आहे. या सर्वेक्षणात देशातील तीनशेहून अधिक जिल्ह्यांमधील पालकांबरोबर संवाद साधण्यात आलाय. आज आणि उद्या पश्चिम रेल्वेवर पुन्हा एकदा रात्रकालीन जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माहीम ते वांद्रे स्टेशन दरम्यान पुलाचा गर्डर टाकण्यासाठी जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मुंबईकरांना तब्बल वीस महिने वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागणार आहे, कारण एल्फिन्स्टन ब्रिज बंद करून त्याचं पाडकाम करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे आता वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. पंधरा एप्रिलपासून हा पूल बंद होणार आहे. मडकेबुवा चौक, कबूतरखाना आदी पर्यायी मार्ग वाहतुकीसाठी या दरम्यान खुले करण्यात येणार आहेत. मुंबईत रेल्वे प्रवाशांच्या सेवेसाठी बेस्टने धाव घेतली आहे. पश्चिम रेल्वेवर आज आणि उद्या जम्बो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या कालावधीत विशेष बस सोडण्यात येणार आहेत. बेस्टने शुक्रवारी रात्री साडेदहा ते शनिवारी सकाळी साडेसहा पर्यंत आणि शनिवारी रात्री साडेदहा ते रविवारी सकाळी साडेसहा पर्यंत विशेष जादा बस चालवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामांना गती आली आहे. गुजरातमध्ये बडोदाजवळ सत्तर मीटर लांबीचा मेक इन इंडिया स्टील पूल बसवण्यात आलाय. या पुलाची लांबी सत्तर मीटर, रुंदी चौदा मीटर असून उंची तेरा मीटर आहे. चंद्रपूरमध्ये चौका चौकातील ट्रॅफिक सिग्नल दुपारी एक ते चार बंद ठेवण्यात येणार आहेत. उन्हाच्या तडाख्यापासून नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान वाहतूक सुरळीत सुरू राहण्यासाठी वाहतूक पोलीस तैनात करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाचा आज निकाल लागणार आहे. अभय कुरुंदकरला कोर्ट काय शिक्षा सुनावणार याकडेच आता लक्ष लागलंय. या प्रकरणाची एकाची पुराव्याअभावी निर्दोष सुटकाही करण्यात आली आहे. बिद्रे प्रकरणी दोषींना शिक्षा सुनावण्याआधी न्यायाधीश के जी पालदेवार यांच्या अपेक्षेनुसार अश्विनी बिद्रे गोरे यांची कन्या सिद्धी गोरे आपलं म्हणणं मांडणार आहे. त्यासाठी सिद्धी कोल्हापूरहून पनवेलकडे निघाली आहे. सिद्धी सध्या पंधरा वर्षांची आहे. ज्यावेळी अश्विनी बिद्रेची हत्या झाली होती त्यावेळी सिद्धीचं वय केवळ सहा वर्ष होतं. महात्मा ज्योतिबा फुले यांची आज एकशे अठ्ठ्याण्णववी जयंती आहे. पुण्यातील फुलेवाड्यात महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात येते. फुलेवाड्याला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त अनेक राजकीय नेते आज फुलेवाड्यातील समता भूमीला अभिवादन करणार आहेत.
पुण्यातील फुलेवाड्याच्या बाहेर एक भव्य एकता मिसळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जोगेश्वरी मिसळ यांच्याकडून दहा हजार किलो मिसळ बनवण्यात बनवण्यात आली आहे. महात्मा फुलेंना अभिवादन करायला येणाऱ्या प्रत्येकाला या मिसळीचा आस्वाद मिळावा यासाठी हा अनोखा उपक्रम राबवण्यात आलाय. Nashik च्या मुंबई नाक्यावरील महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले स्मारकाला आकर्षक अशी सजावट करण्यात आली आहे. तसंच महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्त मिरवणूक सुद्धा काढली जाणार असून छगन भुजबळ यावेळी उपस्थित असणार आहेत. राज्यात चौदा जिल्ह्यांमध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. राज्यभरात तापमानाचा पारा चांगलाच वाढलाय, त्यामुळे बहुतांश भागात पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. गाववाड्यांना पाणी पुरवठा करणारे जलस्रोत आटू लागल्याने टँकरची मागणी वाढू लागली आहे. सातारा जिल्ह्यात सर्वाधिक चाळीस टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. डोंबिवली पूर्वेत जुना आयरे रोड येथे रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. या रस्त्याच्या कामाच्या खोदकामादरम्यान केडीएमसी पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. तब्बल दोन तास पाण्याचे फवारे उडत होते, त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. केडीएमसी अधिकाऱ्यांना माहिती देताच या पाईपलाईनवरील पाणी पुरवठा बंद करण्यात आलाय. जुन्नर तालुक्यातील आदिवासी बहुल मांडवे गावावर पाण्याच्या भीषण पाण्याचं भीषण संकट आहे. मात्र असं असताना ऐन उन्हाळ्यात गावातील एकमेव जलस्रोत असणाऱ्या शिवकालीन टाकीत अज्ञात व्यक्तीने विषारी कीटकनाशक टाकलेत, त्यामुळे संपूर्ण गावात आता खळबळ उडाली आहे. यामुळे संपूर्ण गाव पाण्यामुळे अडचणीत सापडलंय. भंडाऱ्याच्या लोभी चांदभारा परिसरात शेतकऱ्यांना तारेवरची कसरत करत उन्हाळी शेतीला पाणी पुरवावं लागतंय. विजेचा पुरवठा अपुरा होत असल्यानं शेती ओलीतही होत नाहीये. रात्री बारा ते एक वाजता विजेचा पुरवठा केला जातोय. अशात वन्य प्राण्यांची भीती असते, म्हणून सकाळच्या वेळी वीज देण्याची मागणी शेतकरी करतायत. यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या निळोणा आणि चोपडोह धरणात साठ टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. हा पाणीसाठा सध्या पुरेल असला असा असला तरी सुद्धा वेळेत पाऊस जर आला नाही तर पाणी पुरवठ्यात अडचण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे शहरवासियांना पाणी जपूनच वापरण्याचं आवाहन करण्यात येतंय. अलिबाग तालुक्यात पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस आदिवासी वाड्यांना पाणीपुरवठा करणाऱ्या उमटे धरणाच्या पाण्यानं तळ गाठलाय. धरणात जेमतेम वीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यावर दोन महिने पाणीपुरवठा कसा करणार असा आता प्रश्न उपस्थित होतोय.
आता एक महत्त्वाची बातमी समोर येते Nashik मधून. क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणुकीच्या नावाखाली फसवणुकीची मोठी घटना Nashik मध्ये उघड झालेली आहे. सदतीस जणांची एक्क्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. सायबर पोलीस ठाण्यात सात जणांच्या विरोधात आता गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. लोकांना गुंतवणुकीसाठी गोड बोलून आकर्षित केलं गेलं. त्यानंतर बिटकॉइन आणि इतर क्रिप्टोकरन्सीमध्ये दुप्पट परतावा देण्याचं आमिष सुद्धा दाखवण्यात आलं. सायबर पोलीस ठाण्यात आता या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय आणि सखोल तपास सुरू आहे. लोकांकडून पैसे उकलल्यानंतर आरोपींनी मोबाईल बंद केले आहेत. फिर्यादीसह अनेक गुंतवणूकदार फसवणुकीचे बळी ठरलेले आहेत. आरोपींनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे लोकांशी संपर्क साधलाय. महिलांनीही विश्वास संपादन करून फसवणुकीस हातभार लावला. त्यामुळे पोलिसांनी आता आर्थिक फसवणूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. गुंतव गुंतवणूकदारांनी सावध राहण्याचं पोलिसांनी आवाहन सुद्धा केलंय. अशा फसवणुकीच्या घटना उघडकीस येत आहेत, त्यामुळे कुठलीही गुंतवणूक करण्याआधी चार वेळा विचार करा आणि पडताळणी करा. तर आता पुढच्या बातमीकडे वळूया. राज्यभरात उष्णतेची लाट उसळली असताना महाबळेश्वर मध्ये चक्क धुक्यात हरवल्याचं चित्र दिसून येलंय. गेल्या तीन दिवसांपासून सातारा जिल्ह्यात चाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. यात महाबळेश्वरालाही तापमान छत्तीस अंशावर गेलेलं दिसलंय. संपूर्ण महाबळेश्वरमध्ये धुक्याची चादर पसरली आहे, त्यामुळे पर्यटकांमध्ये मात्र आनंदाचं वातावरण आहे. परभणीत उष्माघाताच्या रुग्णांसाठी प्रशासन सज्ज झालंय. रुग्णांसाठी महापालिकेने शहराच्या विविध भागात रुग्णवाहिका आणि औषधांसह जलद प्रतिसाद पथक तयार तयार केलेलं आहे. दरम्यान लक्षणं जाणवल्यास तात्काळ उपचार घेण्याचं आवाहन आयुक्तांनी केलंय. I P L माघारीनंतर इंग्लंडचा कर्णधार हॅरी ब्रुकची पहिली प्रतिक्रिया समोर येते. पैशांपेक्षा इंग्लंडसाठी खेळणं महत्त्वाचं आहे. जर नियम असेल आणि माझ्यावर बंदी येणार असेल तरी ठीक आहे, मी इंग्लंडसाठी क्रिकेट खेळण्यासाठी पूर्ण वचनबद्ध आहे. अर्थात त्यासाठी मग फ्रँचायझी क्रिकेट काही काळ मागे पडत असेल तरीही ठीक आहे, असं म्हणत हॅरी ब्रुकने प्रतिक्रिया दिली आहे. I P एलमध्ये धोनीकडे पुन्हा चेन्नईचं नेतृत्व देण्यात आलंय. ऋतुराज गायकवाड दुखापतीमुळे I P एलमधून बाहेर पडलाय. दिल्लीनं आरसीबीकडून विजय हिसकावलाय. क्रिक दिल्ली कॅपिटल्सनं सलग चौथा विजय मिळवलाय. के एल राहुल या विजयाचा हिरो ठरलाय. I P एलमध्ये सर्वाधिक पाच वेळा विजेतेपद पटकावणारा चेन्नई सुपर किंग्सचा संघ आज कोलकाता नाईट रायडर्स संघाशी दोन हात करणार आहे. चेन्नई संघासाठी ही लढाई अटीतटीची असणार आहे. या प्रसंगी कोलकाता संघाला तिसऱ्या विजयाची संधी आहे.
दिल्ली कॅपिटल्सने आतापर्यंत खेळलेल्या चारपैकी चारही सामन्यात विजय मिळवलाय. त्यामुळे अजून दहा सामने खेळायचे बाकी आहेत. या दहा पैकी चार सामन्यात विजय मिळवला की सोळा गुण होणार आहेत. म्हणजेच दिल्ली कॅपिटल्सकडे बॅकअपसाठी सहा सामने आहेत. त्यामुळे दिल्ली कॅपिटल्सने सलग चार विजयांसह प्लेऑफच्या दिशेने कूच केली आहे. जळगावात मराठी सिने अभिनेत्री अलका कुबल यांच्या हस्ते खानदेश करिअर महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलंय. या महोत्सवात कर्तृत्ववान तसंच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा अलका कुबल यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय.
गाणं छान आहे ना ते? विशेष म्हणजे गेल्या वर्षी अत्यंत दुर्धर.
पुण्यातील कोंढवा बुद्रुक येथे एका सोसायटीच्या पाण्याच्या टाकीवर चढलेल्या तरुणाची अग्निशमन दलाने सुटका केली आहे. हा तरुण लोखंडी रॉड घेऊन पाण्याच्या टाकीवर चढला होता. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना त्याला खाली आणण्यासाठी अथक परिश्रम करावे लागले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याची समजूत घालून त्याला खाली उतरवले. अमेरिकेच्या हडसन नदीत हेलिकॉप्टर कोसळलंय. यात सहा जणांचा मृत्यू झालाय. मॅनहॅटन आणि जर्सी शहर शहरादरम्यान ही घटना घडली आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा समावेश आहे. कृषी अधीक्षक उपसंचालकाचं पद रिक्त आहे. याशिवाय फील्डवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचीही शेकडो पदं रिक्त आहेत. त्यामुळे कृषी विभागाचा कारभार सध्या रामभरोसे सुरू आहे. पदं रिक्त असल्याने त्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलाय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे Nashik चे असताना सुद्धा त्यांच्याच विभागातील रिक्त पदं ही बाब आता अडचणीची ठरतीये. उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि भतंजी एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. पुण्यात आज फुलेवाड्यात महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त दहा हजार किलो मिसळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या मिसळीवर ताव मारलाय. महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केल्यानंतर अजित पवार यांनी मिसळीचा आस्वाद घेतला. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला खिंडार पडलाय. राळेगाव नगरपंचायत उपाध्यक्ष जानराव गिरींसह पाच नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार भावना गवळींच्या नेतृत्वाखाली श्रीकांत शिंदेंच्या हस्ते हा प्रवेश पार पडला.
माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहिलं पाहिजे असं विधान सुधीर मुनगंटीवारांनी केले. Nashik मधल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात घ्यावं लागणार असा मिश्किल टोलाही त्यांनी यावेळी लगावलाय. आता एक मोठी बातमी समोर येते ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबाबत खासदार उदयनराजे आक्रमक झालेले आहेत. अरबी समुद्रात शिवस्मारक करणं शक्य नसेल तर राजभवनात स्मारक करावं अशी मागणी आता खासदार उदयनराजेंनी केली आहे. राज्यपालांना जागा लागतेच किती असा सवालही त्यांनी यावेळी विचारलाय.
त्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं किंवा त्याचं भूमिपूजन झालं, कदाचित काय एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकॉलॉजी असेल त्याच्यामुळं तिथं जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे ती जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे. किती? अठ्ठेचाळीस. आणि ती जाग त्या जागेत व्हावं. एखाद्या राज्यपालला राहायला जागा लागती तरी किती?
आता एक दिलासा देणारी बातमी समोर येते. टोरस कंपनीतील गुंतवणूकदारांना दिलासा देणारी ही बातमी आहे. घोटाळ्यातील जप्त मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांचे पैसे परत देण्याच्या मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना वेग आलाय. जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी कोर्टाने मंजुरी दिली आहे. लवकरच जप्त मालमत्तेचा लिलाव केला जाणार आहे अशी माहिती आता आर्थिक गुन्हे शाखेनं दिली आहे. लाखो मुंबईकरांना टोरेस कंपनीने गंडा घालत फसवणूक केली होती. या सविस्तर बातम्यांनंतर राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया न्यूज पॉईंट ट्वेंटी मधून. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. काल रात्री उशिरा त्याला कडेकोट बंदोबस्तात पटियाला कोर्टात हजर करण्यात आलं. तपास यंत्रणांनी त्याला वीस दिवसांची कोठडी मागितली होती. दरम्यान राणाला एनआयए मुख्यालयात ठेवण्यात आलंय. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवारांचा ऋतुजा पाटील सोबत साखरपुडा पार पडलाय. या कार्यक्रमाला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलेलं दिसलं. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आज सिंहस्थ कुंभमेळा आणि जिल्हा बँकेसंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. Nashik च्या विभागीय कार्यालयात ही बैठक होईल. आतापर्यंत गिरीश महाजन यांनीच कुंभमेळ्याच्या आढावा बैठका घेतल्या आहेत, मात्र मंत्री कोकाटेही आता सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय.
गुजरातमधील जामनगरमध्ये वन्य प्राण्यांसाठी उभारलेल्या वंतारा बचाव केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्रात सूर्यतारा निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची जागाही शोधण्यात आली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी सूर्यताराच्या निर्मितीसाठी थेट अनंत अंबानींना पायघड्या घातल्या आहेत. पूर्व विदर्भाला पुढील तीन दिवस वादळी वारे, पाऊस आणि गारपिटीचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. रविवारी दक्षिण मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एका महिला शेतकऱ्याच्या आक्रोशाने सध्या हिंगोली जिल्हा कळवळलाय. वसमत तालुक्यातील गिरगाव परिसरात शिलाबाई नादरे यांच्या पन्नास एकरपेक्षा जास्त क्षेत्रावरील बागायती पिकाचं नुकसान झालंय. तीस वर्षांपूर्वी त्यांनी लावलेली आंब्याची बाग उद्ध्वस्त झाली आहे. माझ्याकडे मंगळसूत्र सोडून काहीच नाहीये असं म्हणत महिला शेतकऱ्याने टाहो फोडलाय.
केलं नाही. मग याची आता भरपाई सरकारनं मला द्यावा, नाही तर मी येथेच.
आता एक मोठी बातमी पाहतोय. कृषी मंत्र्यांनी ब्रह्मज्ञान केंद्र सरकारला द्यावं, कोकाटेंच्या वक्तव्यावर रोहित पवारांचा असा टोला लगावण्यात आलेला आहे. कृषी मंत्र्यांना अजून जबाबदारी समजलेली नाही, कांद्याचे भाव पडण्याला शेतकरी जबाबदार आहेत असं कोकाटेंनी म्हटलं होतं. तर रोहित पवारांनी काय ट्विट केलंय पाहूयात. कांद्याला चांगला भाव मिळाला की शेतकरी कांदाच लावत सुटतात आणि कांद्याचे भाव पडतात, हा तर्क आहे कृषी मंत्री कोकाटे साहेबांचा. कांद्याचे दर उत्पादन वाढल्याने पडत नाहीत, तर केंद्र सरकारच्या निर्यात बंदी, निर्यात शुल्क यासारख्या धोरणांमुळे आणि आणि झोपलेल्या त्यामुळे राज्याच्या कृषी मंत्र्यांनी आपलं ब्रह्मज्ञान शेतकऱ्यांना देण्याऐवजी केंद्र सरकारला दिलं तर अधिक बरं होईल. कृषी मंत्री पद हे अत्यंत जबाबदारीचं पद आहे, परंतु विद्यमान कृषी मंत्र्यांना मात्र त्यांची जबाबदारी अजूनही समजलेली दिसत नाही. त्यामुळे नेतृत्वाने कृषी मंत्र्यांची राजकीय काळजी करण्यापेक्षा शेतकऱ्यांची काळजी करावी असं रोहित पवारांनी म्हटलंय. अजितदादांनी धाडसी निर्णय घेऊन ज्याला शेतीची समज आहे, संवेदना आहे अशा जबाबदार व्यक्तीकडे कृषी मंत्री पद सोपवायला हवं असंही त्यांनी म्हटलंय. तर कृषी मंत्री कोकाटेंनी काय विधान केलंय पाहूयात.
शेतकऱ्याला दोन पाच हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे. त्यामुळे आपल्याला किती कांदा करायला मर्यादा आहे की नाही, दुप्पट का तिप्पट? तुम्ही जर पन्नास पट कांदा करायला लागले तर पन्नास पट केल्यावरती भाव पडणारच आहेत ना.